C Y L Fashion Market Private Limited कंपनीमार्फत अनेकांची फसवणूक. कोल्हापूर रोड येथे C Y L Fashion Market Private Limited कंपनीच्या नावे असलेल्या कंपनीतर्फे अनेकांची फसवणूक करण्यात आली आहे. कंपनीत नोकरी, जॉब, सेल्स, मार्केटिंग करण्यासाठी प्रत्येकी पन्नास हजार रुपये भरून फसवणुकीचा प्रकार समोर येत आहे. कंपनीद्वारे आजपर्यंत करोडो रुपयांची फसवणूक झाल्याचे लक्षात आले. कंपनीविरोधात सांगली शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कंपनीद्वारे फसवणूक झाल्याप्रकरणी इम्रान पेंढारी, पेठ वडगाव, गणेश मंडले, भिवघाट, फिरोज पेंढारी, रुकडी यांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावेळी सलीम पन्हाळकर, उदय बडेकर, आनंद देसाई, नगरसेवक रज्जाक नाईक, नगरसेवक अभिजित भोसले, संदीप दळवी, रोहित जगदाळे, रोहित बाबर, राजू नलवडे, ज्योतिराम वाजे, दिनकर बाबर, प्रतीक राजमाने, ओमकार जाधव, विनायक काळेल, श्याम शिक शिकलगार यांच्यासह असंख्य सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. आणखीन शेकडो जणांची करोडो रुपयांची फसवणूक झाली असल्याची दाट शक्यता आहे. त्यांनी सांगली शहर पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा, असे आवाहन करण्यात आले आहे.
मीडियावाले इथं आहात. या दोघांनी करारपत्र करणं आणि या कंपनीचा प्रॉडक्ट विकण्यासाठी तटस्थ माणसांनी करार करणं हे कुठल्या कायद्यात बसतंय एवढं मला सांगा. हो, ऐका ना, तुमच्याशी बोलत नाही मी.
जरा दोन मिनिट थांब की.
तुम्ही कंपनीचे प्रतिनिधी आहात, कंपनीची बाजू घेणं मला तुमच्याकडे अपेक्षा नाही आहे. मला या माणसाच्या गुंतवणुकीला पाहिजे, मला या माणसाची गुंतवणूक पाहिजे. मला देणं घेणं नाही, मला या माणसाची गुंतवणूक करायला मिळाली पाहिजे. हे तटस्थ करायची पद्धत.
ट्रेनिंगमध्ये चालेल, महिन्याला अठरा हजार मिळणार. ट्रेनिंग मध्ये मला सांगून काय बोलले, महिन्याला अठरा हजार मिळणार हे सांगून कुठल्या परत आठ दिवसांना सांगितलं पोट वाढायचं. आहे ना हो मित्र? कुठं भरल्यात? कुठं भरले? ऑफिसमध्येच भरल्यात ना हो? कुणाला घरच्या कुणालाच घेतल्या नाही. अजून का आपलं जाऊ सहा बॅग, चार बॅग, पाच शर्ट, परफ्यूम.